Hello everyone, welcome back to my channel. आज आहे नागपंचमी आणि त्यासाठी मी ही पिंक कलरची साडी वेअर करणार आहे. ताई, दीदी आणि आत्या त्या पण तिकडे रेडी होत आहेत. खूप सिम्पल असं आवरलेलं आहे. त्यानंतर आज म्हटलं हिरव्या बांगड्या घालाव्यात. खूपच साधा आणि सिम्पल आवरलं आहे, बट साडी म्हटलं की लुक छान वाटतोच. इथे छान असं आरतीचं ताट रेडी केलेलं आहे. हर्षू झोपलेला होता, म्हटलं तो उठला नसेल तर त्याला घरीच ठेवून जावं, बट शेटजी तोपर्यंत उठून गेले होते. मी चालले, तुला यायचंय? तुला यायचे पप्पा कल्याला? मॅचिंग मॅचिंग झालोय, पिंक पिंक. <laughs> दीदींचा कोणता कलर आहे? दीदी तुम्ही आम्हाला थोडंसं कॉम्बिनेशन केलंय, पिंकचं बॉर्डर आहे. हो. आम्ही पूर्ण कॉलनीच्या बाहेर चालत आलो आणि तेव्हा भैया आले, म्हटले चला मी सोडतो तुम्हाला. रिशूला ते स्कूलला घ्यायला चालले होते. अर्धा प्रवास गाडीने.
आत्या आपण नव्हतं मागच्या वर्षी आहो, तयार झालं इथं. ते बघ ना, पण किती सिस्टमॅटिक दिसतंय, पण किती सुंदर कल्याण
सगळं प्रॉपर आहे ना.
चांगलं घ्या. तसं काय बांधले वाटतं ते वारू.
<coughs> ताई, एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला. आजच्या जनरेशनला वाटतं की हे सगळे अंधश्रद्धा आहे, नाग वगैरे काय दूध पित नाही, कशाला तिथं दूध वगैरे वाया घालवायचं वगैरे असं त्यांना वाटतं. मग तुम्हाला काय वाटतं, ह्याच्या मागे काय रिझन असावं?
काही काही संस्कृती किंवा ज्या प्रथा चालू आल्यात आपल्यापर्यंत, त्या आपण जपाव्यात. कारण वारुळ जेव्हा आपण नागोबाला येतो पाया पडायला, तर एक असते किंवा वारुळालाच जाऊन पाया पडायचं, त्यासाठी तरी त्याचं संगोपन होईल किंवा मग ते जपून राहावं, तर आपण त्याची एका वर्षातून एकदा पूजा करतो, निसर्ग जपला जावा, ह्या ह्याच्या मागच्या प्रथा असतात. आणि दूध आपण काय त्याला खूप जास्त दूध नाही वाहत, थोडंसं एक फॉर्म म्हणजे प्रथा जी आली त्याच्यानुसार आपण एक थेंबभर दूध फक्त व्हायचं.
हो.
आणि जर तुम्हाला वाटलं की दूध व्हायचं तर त्या पैसे ठेवून तुम्ही लहान मुलांना, बाहेरच्या मुलांना ते दूध नेऊन द्या, त्यांना दूध वाटा, त्या एक दिवस आपल्याकडून तेवढं पुण्य होऊन जाईल.
बरोबर.
हा सण निसर्गाशी असलेल्या आपल्या नात्याला आणि सर्व जीवांच्या संरक्षणाला महत्त्व देतो, म्हणून आपण नागपंचमीचा सण साजरा करतो.
ओके.
आपण बोलू
दीदी, तुमचं काय मत आहे ह्यावरती? हे खरंच अंधश्रद्धा आहे की?
नाही, अंधश्रद्धा नाही म्हणता येणार. हा सण निसर्गाशी आपल्या असलेल्या नात्याला आणि सर्व जीवांच्या संरक्षणाला महत्त्व देतो, म्हणून आपण नागपंचमीचा सण साजरा करतो आणि करावा. असे सण साजरे केले ना आपलं म्हणजे निसर्गात असणाऱ्या प्राण्यांशी, जीवांशी आणि निसर्गाशी आपले म्हणजे नातं घट्ट होतं, संबंध रूढ होतात, म्हणून असे सण साजरे करावे.
बरोबर. पण आपण आता बघतो दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी गर्दी फार कमी आहे, लेडीज कमी होत चाललेत.
<laughs> काळाच्या बदल त्याच्यानुसार सगळ्यांच्या शेड्यूल बिझी झाले, कोणाला असं रस नाही राहिला सण साजरे करण्यात किंवा असं येऊन ह्या रूढी परंपरा जुन्या आपल्या चालत आल्या, त्याच्या मागे काहीतरी कारण असेल म्हणून आपल्या पूर्वजांनी हे सण साजरे करतात किंवा त्याच्या मागे काहीतरी कारण आहेत म्हणून हे सण साजरे केले पाहिजे. आपल्या पिढीने यात पुढाकार घेतला पाहिजे, तिथून पुढे आपल्या मुलांना या सणाचं महत्त्व कळालं पाहिजे. जर आपण हे सण साजरे केलं तर आपण आपल्या पुढच्या पिढीला सांगू शकतो या सणाचं काय महत्त्व आहे आणि आपण का साजरा करतो.
बरोबर. आता ही पूजा का केली जाते?
जी पूजा पारंपरिक प्रथा चालू आहे ती जपण्यासाठी सर्व बायका एकत्र येऊन ही पूजा केली जाते. हा नागपंचमीचा सण, याला झोका वगैरे खेळला जातात, सगळ्या बायका फुगडी घालतात, फेर धरतात, गाणी म्हणतात. पण आजच्या या युगात सगळं शेड्यूल बिझी झाल्यामुळं बायका काही एकत्र यायला मागत नाही. जे त्याच्या याने वेळ मिळेल तशी पूजा करायला येत असतात.
बरोबर.
छान निसर्ग कौशल्य आहे. तू बघ, बारीक बारीक मुंग्या बनवतात हे वारूळ.
मुंग्यांनी बनवलेलं आहे वारूळ.
माणसाला लाजवेल असं त्यांचं आर्किटेक्चर असं म्हणावं ते बनवले त्यांनी. इतकं सुंदर अप्रतिम त्याची रचना केली जाते. माणसांनी याच्याकडून शिकावं की जिद्द व चिकाटी कशी असावी प्राण्यांमध्ये.
बरोबर.
आणि आजकालच्या ह्या सगळ्या बिल्डिंगच्या ह्याच्यात म्हणजे नवीन नूतनीकरणाच्या नादात म्हणजे हे वारूळ वगैरे लोक हे नष्ट पावत चालले. मी तर पहिल्यांदा म्हणजे माझ्या लग्न झाल्यापासून किंवा लहानपणी मी पहिल्यांदा एवढं मोठं वारूळ पाहिले आज.
छान वाटतंय खरंच ते, जसं काय बांधलंय कोणीतरी.
किती छान म्हणजे असं त्याचा फोटो काढून लावावा.
माझं लग्न झालं पहिल्यांदा एवढ्या भारी वारुळाला पूजा करायला आले.
आपण मागे एकदा आलतो तेव्हा ते पूर्ण असं सपाटच होतं.
इथं सपाट होतं आता, काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं, काहीच नाही.
हे म्हणजे प्लेन केलं होतं, काम चालू होते ना.
खूप छान अशी पूजा वगैरे केली आम्ही तिथे. त्यानंतर बायका तर नव्हत्या येत तिथे जास्त, त्यामुळं मग म्हटलं आपणच आपली फुगडी वगैरे खेळूयात. आणि ही जीविताची पूजा आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी व दीर्घायुष्यासाठी केली जाते. जीवती देवीला मुलांची रक्षणकर्ता म्हणून मानली जाते. जीवतीची पूजा केल्याने मुलांचे आयुष्य वाढते आणि ते निरोगी राहतात. या पूजेमुळे कुटुंबात सुख आणि समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे ही पूजा महत्त्वाची मानली जाते. छान घरी येऊन सुद्धा जीवितीची पूजा केली, देवाचं दर्शन घेतलं. हर्षू तसंच भैयांसोबत रिशू दिदीला आणायला गेला होता स्कूलमध्ये. त्यानंतर हर्षूसोबत थोडीशी मस्ती केली मी. आमचा असा धिंगाणा दररोज असतो. एनिवेज, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आणि तुमचं काय मत आहे नागपंचमी या सणाबद्दल, प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. सो भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.